लाजू नको, आपल्याला इथं काही मुलगा बघायचं नाहीये, मुलगी बघायचा कार्यक्रम नाहीये. नमस्कार, मी कविता, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर सर्वात आधी तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज मी पास्त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर चैतन्याच्या आग्रहास्तव आजचा हा पास्ता रेसिपी बनत आहे, तर खूप छान होणार आहे व्हिडिओ. तर शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या घरातल्या साहित्यापासून कशा पद्धतीने मी आजची पास्त्याची रेसिपी केलेली आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला आपण रेसिपी पाहूया. तर बघा, तुम्हाला माहीत असेल याला काय म्हणतात, तर ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हे पास्ता आहे. आणि ह्याच पॅकेटमध्ये आहेत ना अशा प्रकारचे दोन अजून इथं आपल्याला पाहायला भेटतील. तर तुम्ही ह्यातला कोणताही तिन्हीपैकी पास्ता करायचा असाल तर जसा मी करते ना तशा पद्धतीने केला तरी खूप छान होतो. आता त्यासाठी काय साहित्य घेणार आहे ते मी थोडक्यात दाखवते. तर इथं पाहू शकताय, कांदे घेतलेले आहेत मी 3 आणि एक मोठासा टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि 2 मिरच्या बारीक कट करून घ्यायच्या आहेत. तर चला आता आपण आधी रेसिपी पाहूया.
पास्ता शिजण्यासाठी 3 वाटी तर मी पाणी वापरलेलं आहे. आपल्याला पाणी जास्तच वापरायचं आहे जेणेकरून पास्ता छान असा शिजला जातो.
मध्ये 1 चमचा इतकं नमक टाकायचं आहे, कारण की आहे ना जे पास्ता आहे ते पाव किलो आहे. आता ह्याच्यामध्ये ना अर्धा चमचा इतकं तेल टाकते आणि आता आपण ह्याला छान उकळी काढून घेऊया. पाणी छान उकळलेलं आहे. आता आपण हा पास्ता ह्याच्यामध्ये टाकूया आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि छान असा
पास्ता असा अर्धा कच्चा शिजेपर्यंत आहे ना आपल्याला ह्याला छान असा हलवत राहायचं आहे, नाहीतर आहे ना ते खाली चिटकू शकतं. तर मी इथं सारखं बघा ढवळत आहे.
तर बघा, पास्ता शिजण्यासाठी आहे ना 10 मिनिट लागतात. तर आपल्याला हा जास्त एकदम शिजवून घ्यायचा नाही आहे, 90% शिजवून घ्यायचा आहे आणि हा शिजलेला आहे. तर चला गॅस बंद करूया. आता या गाळणीत आहे ना गाळून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये ना आपल्याला पटकन थंड पाणी ओतायचं आहे, जेणेकरून ते जास्त आहे ना कुक होणार नाही, म्हणजे जास्त शिजणार नाहीये. त्यानंतर एकदम थोडंसं अर्धा चमचा इथं तेल टाकायचं आहे. ते छान असं मिक्स करायचं जेणेकरून ते एकामेकाला चिटकणार नाहीये.
आता छान कढई धुवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये बघा आपल्याला 1 चमचा इतकं तेल ओतायचं आहे. तर माझ्याकडं थोडं कमी पडलेलं होतं, तर पाणी अजून आहे त्यामुळे असे हे चटचट उडत आहे तेल. आता आपण ह्याच्यामध्ये ना कांदा आणि मिरची टाकून घेऊया. ती छान अशी परतून घेऊया. एक 2 ते 3 मिनिट कांदा छान असा परतून झालेला आहे. तर थोडा ह्याला लालसर कलर आलेला आहे. आता आपण ह्यामध्ये टोमॅटो टाकूया. टोमॅटो छान असे परतून घ्यायचे आहेत. आता टोमॅटो आणि कांदा छान परतण्यासाठी आहे ना मी बघा इथं इतकं नमक टाकत आहे. आता आपण परत नमक नाही टाकायचं, कारण की आपण पास्ता शिजताना नमक टाकलेलं होतं. छान असं मिक्स करून घेऊया आणि याला एक 2 ते 3 मिनिटं झाकून ठेवूया. तर एक 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत.
छान मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये काय टाकायचं आहे,
आता कोथिंबीर आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे, तीही छान अशी मिक्स करून घेऊया. कोथिंबीर आलं लसणाच्या पेस्टमुळे ना खूप छान अशी टेस्ट येते, त्यासाठी टाकलेली आहे. आता इथं मी टोमॅटो केचप घेतलेला आहे. साधारण आपल्याला आहे ना 2-3 चमचे इतकं हे टाकायचं आहे. तर संपत आलेलं आहे, तेही छान असं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आहे ना आपण रेड चिली सॉस टाकायचा आहे 1 चमचा. छान असं मिक्स करून घेऊया. अर्धा चमचा हळद, काश्मीरी लाल तिखट अर्धा चमचा, ती फक्त कलरसाठी आहे. छान असं मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये पास्ता टाकायचा आहे. त्याचबरोबर चैतन्यांना ना आज पास्ता करायला सांगितलेला आहे आणि त्यांना हा मसाला घेऊन आलेला आहे. तर आता आपण हा मसाला पण टाकूया.
छान असं हे मिक्स करून घेऊया. तर ह्याला जसं मिक्स करत जाईल ना तसं तसं ह्याचा कलरही खूप छान आलेला आहे, इथं तुम्ही पाहू शकता. आता आपण ह्याला ना 1-2 मिनिटं छान झाकून ठेवूया आणि छान वाफ काढून घेऊया. 1-2 मिनिट झालेले आहेत, एकदा ह्याला मिक्स करून घेऊया. वरती छान अशी कोथिंबीर टाकून घेऊया. झालेला आहे आपला पास्ता is ready. कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका आणि नवीन कोणी असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. चैतन्याला आणि पूर्वाला पास्ता दिलेला आहे. तर इथं बघा, आता ती सांगतील कसा झालेला आहे. आराध्याची रिॲक्शन तर तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये माहीतच असते. <laughs> तर आज आपण बघूया कुणाला जास्त पास्ता आवडलेला आहे. पटकन सांगा, व्हिडिओ नाही तर मोठा होईल. खूप छान असं खाऊन टेस्ट करून सांगत आहेत. चैतन्याला तर असल्या सगळ्या गोष्टी आवडतात, पण मला नाही आवडत. पण चला मग आता सुट्ट्या लागलेल्या आहेत त्यासाठी मग केलेल्या आहेत. आराध्याला आवडलेलं नाही आहे का? आवडले का? बनवायचं का परत अजून? आराध्या काही सांगत नाही आपल्याला. अगं वर बघून सांग, सगळ्यांना दिसलं पाहिजे, लाजू नको. आपल्याला इथं काही मुलगा बघायचं नाही आहे, मुलगी बघायचा कार्यक्रम नाही आहे. <laughs>